तुमच्या व्यवस्थेला फोडायला आले. बघा विद्यार्थ्यांची ताकद, किती विद्यार्थी आले आहेत. विद्यार्थी एकजुटीचा, विद्यार्थी एकजुटीचा
विजय असो.
विद्यार्थी परीक्षा रद्द झालीच पाहिजे,
झालीच पाहिजे, झालीच पाहिजे.
नीटची परीक्षा रद्द झालीच पाहिजे.
झाले घेतल्याशिवाय राहत नाही.
आवाज दो. सावकाश इथं खड्डा आहे. विद्यार्थ्यांना विनंती करतो, एनटीए जसा खड्डा आयुष्यात केला तसा रस्त्यात पण आहे. थोडं सावकाश या. एनटीए आपल्या आयुष्यात खड्डा केला, सरकारने रस्त्यात खड्डा केला आहे, थोडं थांबा. सगळ्या
रस्ता आपल्याला सावकाश क्रॉस करायचा आहे. सर्व विद्यार्थ्यांना विनंती आहे, रस्ता थोडा अपुरा असल्यामुळे आपल्याला एकदम शांततेच्या मार्गाने हा रस्ता क्रॉस करायचा आहे.
कल्याणकर
सर्व विद्यार्थी
युवक काँग्रेसच्या सर्व पदाधिकाऱ्यांचं मी स्वागत करतो.
नीटची परीक्षा रद्द झालीच पाहिजे. नीटची परीक्षा परीक्षा रद्द झालीच पाहिजे.
आवाज दो, आवाज दो, भारत माता की. फरक पडणार आहे. या महात्मा फुले चौकाच्या, या महात्मा फुलेंच्या पुतळीच्या समोर उभा राहून आज आपण जी मागणी करावी.
गाडे पाटील सरांचा विजय असो. विद्यार्थी मित्रांनो, आम्ही महाविद्यालयामध्ये प्रवेश मिळणार होता, त्या प्रवेशापासून आपले जास्तीत जास्त Maharashtra तले विद्यार्थी आपल्याला न्याय मिळवून घ्यायचा असेल तर आमचे.
माझं म्हणणं असं आहे की तुम्ही फक्त पैशावाल्यांचा विचार नाही करू शकत ना. ज्यांच्याजवळ पैसा नाही, पैसे नाही आहेत पण त्याच्याजवळ बुद्धी आहे ना. तुम्ही प- परीक्षा अशी घेणार का? पैशानुसार तुम्ही परीक्षा घेता, मग गरीब लेकरं मरायचे, त्यांचे मायबाप मरायचे, कष्ट करून मरायचं, आणि दुसरे आयतं बसणार Politics चे, काळ्या धंद्याचे सगळे पैसे घेणार आणि पैशाने डॉक्टरची सीट विकत घेणार. आणि ज्यांनी दिवस रात्र स्वतःच्या मेहनतीवर, स्वतःच्या डोक्याने त्यांच्या मागे कितीतरी लाखो शिक्षकांनी मेहनत केलेली असते, त्या लेकरांनी मेहनत केलेली असते, ती सगळी वाया जाणार. याला तुम्ही अर्थ, याला काही अर्थ आहे का? कॉमन सेन्स आहे, याला अर्थ नसू शकते. एनटीए न हे खूप चुकीचं केलेलं आहे. प्रत्येक विद्यार्थ्याला त्याचा हक्क भेटलाच पाहिजे. आणि हे चुकीचं करून म्हणजे त्यांना काय सिद्ध करायचं होतं हे आम्हाला कळालंय. आम्हाला काय म्हणायचंय, आमचं आमचा काय अधिकार आहे म्हणायचंय तर दूरच राहू द्या. आमचा हे अधिकार आहे, ते आम्ही अधिकाराने मागतोय, तर ते तुम्ही व्यवस्थित अधिकाराने वापस द्या. हे परीक्षा डबल घ्या, असे घोटाळे डबल करू नका. व्यवस्थित सगळ्या विद्यार्थ्यांना समान नागरिक कायदा समान असलं पाहिजे. प्रत्येक परीक्षेमध्ये सेंटरवर कॉपी होते म्हणजे तुमचं नियंत्रण नाही तेव्हा कॉपी व्हायली, म्हणजे तुम्ही प्रत्येक सेंटरवर तुमचं जिथं सेंटर आहे तिथं तुम्ही तुमचं एक कॅमेरा ठेवा ना. तुम्ही एवढी मोठी राष्ट्रातली, एवढ्या देशातली एवढी मोठी परीक्षा आहे.
सर्व विद्यार्थ्यांना सूचना आहे, हँडी दुसरं कुणी न टाकता
तुम्ही एवढी मोठी राज्यामध्ये, एवढ्या मोठ्या देशामध्ये एवढी मोठी परीक्षा घेता आणि त्यात एवढा मोठा घोटाळा येतो, म्हणजे हे निष्काळजीपणाचे लक्षण आहेत, मला एवढं म्हणायचं.
या आंदोलनातून नेमकं काय सांगायचं तुला?
आम्हाला हे सांगायचंय की जेवढ्या लेकरांची परीक्षा झाली, जितक्या तेवीस लाख असो, चोवीस लाख असो, सगळ्या प्रत्येक विद्यार्थ्याची एक्झाम पुन्हा झाली पाहिजे. प्रत्येक विद्यार्थ्याची परीक्षा पुन्हा झाली पाहिजे. ज्यानं गुण त्या मार्क्ससाठी, त्या पदवीसाठी ज्यानं पूर्ण ते म्हणजे ज्यानं पूर्ण आपलं मेहनत लावून वर्षभर, दोन वर्ष, कुणी कुणी तीन वर्ष अभ्यास केलाय, तर त्याला त्या मेहनतीचं फळ भेटलंच पाहिजे. मला असं
आंदोलन केलं.
माझं नाव सेजल भालेराव, मी आर सी सी मध्ये आहे. माझं म्हणणं असं आहे की आम्ही यावर्षी नीटची एक्झाम दिली तर त्यामध्ये असे जर घोटाळे होत असतील तर आम्ही अभ्यास करून काय फायदा आहे? मग तर सगळ्यांनी जे जे Politics मध्ये आहे, ज्यांच्याकडे पैसा आहे ते तर सीट विकतच घेतील. तर मग आम्ही वर्षभर अभ्यास का करायचा? दोन दोन वर्ष का घालायचे? आमच्या पॅरेंट्सचे एवढे पैसे आम्ही लावायलो, एवढे आमचे टीचर एवढे मेहनत घ्यायले, त्याच्यासाठी आम्ही रात्रंदिवस अभ्यास करायलो आणि जर कुणी येऊन एका रात्रात जर पेपर घेऊन जात असेल, तीस तीस लाख रुपये भरत असेल, तर मग आमचा अभ्यास करण्याचा फायदाच नाहीये. त्याच्यामुळे तुम्ही एक्झाम परत घ्या. माझं म्हणणं असं आहे की एक्झाम परत घेतली पाहिजे आणि याच्यात कुठलीही निष्काळजीपणा नाही झाला पाहिजे. आणि तुम्ही सेंटरवर तुम्ही असं म्हणाले की टाइम लेट गेला, तर मग ते तुमचं तुम्ही तुमचं मॅनेजमेंट बरोबर करायला पाहिजे ना, की तुम्ही अगोदर बरोबर टाइम द्यायला पाहिजे, बरोबर पेपरवर घेतला पाहिजे, दिला पाहिजे. तर मग त्याच्यात आमची काही चूक नाही, तर मग आम्हाला का अन्याय, आमच्यावर का अन्याय होते? तुम्ही तुमची संस्था चेंज करा. जर तुमचं तुम्हाला बरोबर सांभाळणं होत नसेल, तुमचं मॅनेजमेंट बरोबर होत नसेल, तर तुम्ही तुमची एक्झाम दुसऱ्या याला कंडक्ट करायला दुसऱ्या एजन्सीला, आणि आम्हाला आमचा न्याय भेटला पाहिजे आणि आमच्या न्यायासाठी आम्ही लढणार शेवटपर्यंत.
देशामध्ये देशामध्ये आमच्या आजच्या आंदोलनाचा उद्देश असा होता की नीटची परीक्षा देशामध्ये घेण्यात आली आणि चार जूनला तिचा निकाल आला. या निकालामध्ये एकतर पहिली अफरातफर अशी आहे की दरवर्षी हा निकाल नियमित तारखा ठरलेला आहे. हा निकाल चौदा जूनला दरवर्षी लागतो, पण लोकसभेच्या निकालाचं औचित्य साधून हा निकाल त्याच्यात झाकून जावा या षडयंत्रानं हा चार जूनला निकाल लावण्यात आला. याचाच अर्थ असा आहे की यामध्ये जे ग्रेस मार्क वाटण्यात आलेत ते ग्रेस मार्क पैसे घेऊन सरकारनं वाटले आहेत का अशी शंका घ्यायला जागा आहे आणि त्याचा पैसा निवडणुकीमध्ये सुद्धा वापरला गेलेला असू शकतो. आणि म्हणून देशातल्या तेवीस लाख पोरांचं नुकसान यामध्ये झालेलं आहे. पण आमची मागणी आहे की एनटीए ही भ्रष्ट संघटना आहे, भ्रष्ट संस्था आहे. सीबीएसई दोन हजार अठरा पर्यंत परीक्षा घ्यायची तोपर्यंत असा सावळा गोंधळ होत नव्हता. देशाच्या डॉक्टर घडवणाऱ्या नीट परीक्षेमध्ये पेपर फुटीचं लोण पोहोचलेलं आहे. आमची मोर्चाच्या माध्यमातून एवढीच मागणी आहे की नीटची संपूर्ण विद्यार्थ्यांची परीक्षा परत घेतल्या जावी, सर्वोच्च न्यायालयाच्या निगराणीमध्ये एस I T गठीत केल्या जावी, दोषींवरती शिक्षा होऊन कठोर कारवाई केल्या जावी आणि एनटीएच्या ऐवजी ही परीक्षा सीबीएसईच्या ताब्यामध्ये देऊन पुन्हा एक महिन्यामध्ये घ्यावी. सोपं आहे, सगळे मेसेजेस करावेत विद्यार्थ्यांना, हॉल तिकीट द्यावेत आणि रिकंडक्ट करावी.